शासनाच्या निषेधार्थ केली विद्यार्थ्यांच्या फोटो आणि उत्तरपत्रिकांची होळी. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार शिक्षक सेलचे बोंब आंदोलन. परभणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या शिक्षक सेलने शासनाचा निषेध करून मागण्याकडे लक्ष वेधण्यासाठी अर्थसंकल्पाची गुरुवारी दिनांक तेरा मार्च रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानावर होळी केली. परंतु अर्थसंकल्पाच्या प्रती न मिळाल्याने चक्क आंदोलनाचे नेतृत्व करत असलेले राष्ट्रवादी काँग्रेस शिक्षक सेलचे प्राध्यापक किरण सोनटक्के यांच्या ज्ञानसाधना प्रतिष्ठानमधील विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका, प्रश्नपत्रिका आणि विद्यार्थ्यांचे फोटो असणारे विविध प्रकारचे फॉर्मची होळी करण्यात आली असल्याचे दिसून आले. यामुळे शिक्षणाचे धडे देणाऱ्या शिक्षकाकडून शाळेतील विद्यार्थ्यांच्या प्रश्नपत्रिका व उत्तरपत्रिकाची होळी म्हणजे शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारेच वर्तन म्हणावे लागेल, अशी संतप्त भावना पालक व विद्यार्थ्यांकडून व्यक्त करण्यात आली. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांच्या रेकॉर्डची होळी करणाऱ्या आंदोलनातील सहभागी शिक्षकावर व आयोजकांवर कारवाई करावी अशी मागणी आता पालक वर्गामधून केली जात आहे.